अमृतसर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विटंबनेचे अहमदपुरात पडसाद. सम्राट मित्र मंडळाच्या वतीने तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन. महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोडची घटना घडली आणि त्याचे पडसाद संबंध देशभर उमटले. प्रसंगी या घटनेत एका भीमसैनिकाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्याला न्याय मिळावा म्हणून देशभर मोर्चा आंदोलन होत असतानाच पुन्हा
संविधान असेल, संसद असेल, लोकशाही असेल, समानता असेल, बंधुता असेल, न्याय असेल, ही देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या भारत देशाला. परंतु ज्या महामानवानं या ठिकाणी संविधान दिलं, या समता प्रस्थापित ज्या महामानवाच्या संविधानामुळे झाली, त्या महामानवाच्या पुतळ्याची विटंबना करण्याचं काम इथल्या काही माथेफिरून केले आणि म्हणून आमच्या सगळ्याच्या भावना अतिशय तीव्र आहेत. परंतु या ठिकाणी या घटनेचा निषेध म्हणून आणि काही गोष्टीची मागणी म्हणून आपल्याकडे एक सामूहिक निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत. हे निवेदन आताच अरुण भाऊन सांगितल्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक आहेत, पुतळे आहेत, त्याला तातडीनं पोलीस संरक्षण द्यावं आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या अप्रिय घटना घडणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावं अशी विनंती या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मी प्रातिनिधिक 5 जणांना विनंती करतो. 2
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी पंजाब राज्यातील अमृतसर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची एका माथेफिरूने तोडफोड करून विटंबना केली आणि पुन्हा एकदा आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याने लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे दिनांक 28 जानेवारी रोजी सम्राट मित्र मंडळ सामाजिक संघटनेच्या वतीने निषेध नोंदवून अहमदपूर तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात पुढे म्हटले की अमृतसर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विटंबना प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी व राज्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या रक्षणासाठी प्रत्येक ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा अशा प्रकारची मागणी करण्यात आली. याप्रसंगी सम्राट मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी या निषेध मोर्चात सहभागी असलेल्या आंबेडकर अनुयायांना एकजुटीने लढा उभारून अशा घटना रोखल्या पाहिजेत असे आवाहन केले. या निषेध मोर्चासाठी तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील शेकडो आंबेडकर प्रेमी उपस्थित होते. यात प्रामुख्याने माजी नगराध्यक्षा सरस्वतीबाई कांबळे, रिपाई तालुका अध्यक्ष अरुण भाऊ वाघंबर, माजी नगरसेवक शेषराव ससाणे, भगवानराव ससाणे, शेख चांद सौदागर, सचिन बानाटे, आकाश पवार, ॲडव्होकेट अजय बनसोडे, मिलिंद कदम, रितेश रायभोळे, युवराज गायकवाड, बजरंग गायकवाड, बाळू गोडवे, सचिन वाघमारे, बाळू आमले, अण्णाराव सूर्यवंशी, अतुल हनुमंते, प्रकाश लांडगे, संविधान कदम, कमलाकर गायकवाड, राणी गायकवाड, सुनीता कदम, गौडनबाई मोरे, पूजा वाघमारे, पल्लवी वाघमारे, शोभाबाई पवार, माया कांबळे, मिलिंद कदम, दिलीप भालेराव, संभाजी भालेराव, सुधीर जोंधळे, भरत तलवारे, अमोल मोरे, प्रकाश लांडगे, अनिल पवार, शिवाजी ढवळे, सुमित कांबळे, संभाजी भालेराव, बाळू जंगले, किरण वाघमारे, वैभव बोडके, प्रभास कसादे, आकाश व्यवहारे, चंद्रकांत कांबळे, सूर्यकांत कोकांटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दयानंद वाघमारे यांनी केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.